Premier League 2026 Mumbai इंडियन्सने रिटेन केलेल्या 5 खेळाडूवर खर्च केले कोट्यवधी रुपये. आता फक्त त्यांच्याकडे आहेत 5 करोड 75 लाख रुपये शिल्लक. तर मुंबई इंडियन्सने कोणत्या 5 खेळाडूंना रिटेन केलेलं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, जानेवारी 2026मध्ये महिला IPL सुरू होणार आहे आणि नोव्हेंबरमध्ये महिला IPLचा ऑक्शन होणार आहे. तर त्याआधी मुंबई इंडियन्स टीमने 5 खेळाडूंना रिटेन केलेलं आहे. मुंबई इंडियन्सच्या टीमने 2 वेळा वुमन प्रीमियर लीग जिंकलेली आहे. त्यांनी पहिला वुमन प्रीमियर लीगचा सीझन जो होता तो मुंबई इंडियन्सच्या टीमने जिंकला होता. नंतर मागील वर्षी त्यांनी हा सीझन जिंकला होता. मुंबई इंडियन्सने कॅप्टन हरमनप्रीत कौर हिला रिटेन केलेलं आहे. त्यानंतर इंग्लंडची ऑलराऊंडर खेळाडू नॅट सिवर ब्रंट हा खेळाडूला देखील रिटेन केलेला आहे आणि वेस्ट इंडिजची कॅप्टन ऑलराऊंडर खेळाडू हायली मॅथ्यूज या खेळाडूला देखील मुंबई इंडियन्सने रिटेन केलेला आहे. मुंबई इंडियन्सने अमिलिया कर ही न्यूझीलंडची ऑलराऊंडर तिला रिलीज केलेलं आहे, म्हणजे सोडून दिलेलं आहे. आणि अमनजोत कौर, भारताची वर्ल्ड कप विजेता खेळाडू अमनजोत कौर हिला देखील मुंबई इंडियन्सने रिटेन केलेलं आहे. आणि कामलिनी ही अनकॅप्ड प्लेयर्स मुंबई इंडियन्सने रिटेन केलेले आहे. तर त्यांनी अमिलिया कर ही शानदार खेळाडू मुंबई इंडियन्सने सोडलेली आहे, परंतु हरमनप्रीत कौर, नॅट सिवर ब्रंट आणि हायली मॅथ्यूज या स्टार खेळाडू मुंबई इंडियन्सने रिटेन केलेले आहेत. आणि ऑक्शनमध्ये ते कोणत्या प्लेयर्सला आता घेतील हे बघणे उत्सुकतेचे ठरणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स महिला टीम 2026मध्ये देखील चॅम्पियन बनेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.